चला, नीलसाठी बटाटा कमी तव्यात टाकलेला आहे, त्याला फ्राय केलेला बटाटा आवडतो, जास्त कांदा टोमॅटो वगैरे असं घातलेला बटाटा नाही, अगदी साधा सिंपल. आता मी ह्या तव्यात तवा ठेवलेला, तेल टाकलं, मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला आणि लसूण ठेचून टाकला आणि बटाट्याचे साल काढून उभे असे पातळ काप केले होते ते टाकले, मीठ आणि हळद टाकून झाकण ठेवून आता हे वाफवत ठेवलेल्या बारीक गॅसवर मी आता हे तेलामध्ये शिजवून घेणार. त्यानंतर आपलं घरगुती लाल तिखट मीठ, थोडंसं वेगळा चव येण्यासाठी मी चिकन मसाला टाकणार आहे. तुमच्याकडे जर मॅगी मसाला टाकायचा असेल तर मॅगी मसाला पण टाकला तरी चालतोय. नीलला अशाच पद्धतीने आवडते म्हणून त्याच्यासाठी वेगळी थोडीशी भाजी करायला लागते, कारण रात्री बटाट्याची भाजी करणार आहे. तुम्ही म्हणाले एवढी भाजी कशासाठी, तर हा ॲक्च्युअली 1 किलो बटाटा आहे, त्यातलं फक्त एक बटाट्याची भाजी मी नीलसाठी काढलेली आहे आणि हे बाकीच्या बटाट्यांची भाजी करणार आहे. पहिल्यांदा ना थांबा चाकू बघते, बटाटा मला आता शिजवून घ्यायचा आहे का पिवळा बटाटा असतो ना, कांदा घालून करतात ती पिवळ्या बटाट्याची भाजी असते ना, तर ती करणार आहे. तर तुम्ही म्हणाले एवढी बटाट्याची भाजी पाहिजे कशाला, इन मीन 3-4 लोक तर आहात. तर कसं आहे माहिती आहे, आमच्याकडे जर आता समजा कोणतरी वारलं किंवा काहीतरी दुःखद घटना घडली आणि त्याला जर त्या व्यक्तीला जर बोलवायला जायचं असेल ना, त्याच्या दुःखाच्या वेळी त्याच्या घरी जर भेटायला जायचं असेल ना, जेवण करून घेऊन जातात. आपल्या लोकलचे असेल तर सगळं जेवण न्यायला लागते, म्हणजे भात भाकरी किंवा चपाती, परत भाजी आमटी असं सगळं न्यायला लागते. आणि लांबच्या गावाला जर जायचं असेल ना तर भाजी चपाती का असेल ना न्यायची, आपल्या आमच्याकडे रिवाज आहे असं आमच्या कोल्हापूरच्या भागात. तर त्यासाठी मी बटाट्याची भाजी करून घेणार आहे आणि चपात्या माझी मैत्रीण करणार आहे, कारण माझ्या मैत्रिणीच्या सासूबाई एक वारलेल्या आहेत, तिकडे जाणार आहे आम्ही दोघी मैत्रिणी मिळून, त्यामुळे ती चपात्या करणार आहे, मी भाजी बनवून घेणार आहे. कारण मला कसं, मला घरातलं जेवण आवरून परत ती भाजी वगैरे करून आणि चपात्या करायच्या म्हटल्या ना तिकडं न्यायचं तर जायला वेळ होणार आणि मला एकटीला आवरणार नाही. तर तिची मुलगी आहे मदतीला, तर ती म्हटली आपण तिथं, मला तिच्यापर्यंत जायला 1-1.5 तास लागतोय आणि तिथून पुढं जायला 1-1.25 तास लागणार. तर ती म्हणाली मग मी चपात्या करून घेते, तू ये तोपर्यंत, तू इकडून करून चपात्या घेऊन ये तोपर्यंत वेळ होणार, म्हणजे मी जर तिथपर्यंत जाईतोपर्यंत तिच्या चपात्या होऊन जातील. तिला मदतीला मुलगी आहे त्यामुळे ती बनवून घेतो म्हणाली. तर चला आपण आता पहिल्यांदा कणी बटाटा इकडं उकडत घालूया.
तर नीलला कशी सवय माहिती आहे, आता दुसऱ्या दिवशी डब्याला काय द्यायचं असेल ना तर तो आदल्या रात्रीच विचारतो की उद्या डब्याला काय देणार. मग मी म्हटलेलं पिवळ्या बटाट्याची भाजी करते आणि चपाती करते. तर तो म्हटला नको मग मला पिवळा बटाटा नको, मला ते लाल कलरचा फ्राय करतेस तसा बटाटा कर. आणि नंतर काय म्हणत आलं काय माहिती एवढं मग, आणि म्हटलं एवढ्या सगळ्यांचं वेगवेगळं कधी करणार, राहू दे मग मला मॅगी करून दे डब्यात, मी मॅगी खाऊन जाईन आणि मग आल्यानंतर चपाती भाजी खाईन, कारण जेवणाच्या वेळेपर्यंत ते येतोयच. म्हणून त्याला सकाळी मॅगी करून दिली आणि म्हटलं जाऊ तिकडे, जाऊ तिकडे, पोराने एवढं मागितले तर करूया त्याच्यासाठी. तर आता माझा भात झालेला आहे. आमच्याकडं 2 दिवस जरासं ऊन होतं, कडकडीत असं ऊन होतं, इतकं गरम व्हायला चालू झालेलं की उन्हाळ्यात कसं कडकडीत ऊन असून गरम होते तसं होत होतं. आणि पहाटे 4:30 वाजल्यापासून पाऊस चालू झालेला, पहाटे भरपूर पाऊस पडलाय. आता फक्त वातावरण झाले, आता पाऊस नाही अजून, मग या बहुतेक आज पडेल. तर ही बघा ही भाजी झालेली आहे. तेलात आणि हळदीत बटाटा शिजवल्यानंतर कनी पाणी घातलेलं नाही, फक्त तेलामध्ये शिजवलं. त्यानंतर लाल तिखट घातलं, त्यानंतर थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि चिकन मसाला घातलेला आहे मी. आणि आपली साधी सोपी अशी बटाट्याची भाजी तयार झाली. अशी बटाट्याची भाजी नीला आवडते. चला घरातल्या चपात्या माझ्या झालेल्या आहेत, चार्लीच्या पण झालेले, आमटी भात सगळं झालेलं आहे. आता फक्त चपाती केलेलं कनी पीठ वगैरे पडलंय ते ओटा पुसून घेते आणि देवपूजा करून घेऊया. त्यानंतर मी बटाट्याची भाजी करायला घेणार आहे. तर मी 1 किलो बटाटा बरोबर घेतला होता, तर त्याची मी भाजी कशी करणार आहे, साहित्य कसं घालणार आहे, किती घालणार आहे, सगळं नीटसर सांगणार आहे. पहिल्यांदा कनी जरा पसारा पडलाय ते आवरून घेऊया. ते ओट्यावर तसंच पडलं ना की नको वाटतंय. भांडी पडलेले ओटा पुसूया पहिल्यांदा, देवपूजा करून घेते, भाजी फोडणीला टाका, त्यानंतर मग भांडी टाकूया. सकाळी असं चिपचिपी तेल लावलेलं, थोडंसं डोकं दुखल्यासारखं वाटत होतं, ह्या वातावरणानं असेल कदाचित, म्हणून कधी उठल्या उठल्या पहिल्यांदा तेल लावून बांधलेले केस, म्हणून केस दुखले आता. चहाची आणि चपाती केलेली भांडी पडल्या ते खरकटं फक्त काढून ठेवलेलं आहे. चला आता देवपूजा करून घेऊया. आज काय नाश्ता वगैरे केलेला नाही, कारण आम्ही लवकरच जेवून बाहेर पडणार आहे. नाश्ता केला की कसं जेवण पण जात नाही. नाश्ता वगैरे काहीच नाही, चहा फक्त घेतलेला आहे, म्हणजे भूक पण लागते आणि जेवण जायला बरं पडतं आहे. तर आपली देवपूजा पण झालेली आहे. चला आता बटाट्याची भाजी फोडणीला टाकूया. केस पहिला बांधूया. लाईट गेली आमच्याकडं. तर आता इथं पहिल्यांदा तेल घालूया. तर ही वाटी होईल ना, ही अर्ध्यापेक्षा थोडीशी जास्त एवढं तेल घातलेलं आहे.
हे कोणी काय केलंय?
कुठे मोठं मला पण गावली म्हणून मी आणली. तिथं पलीकडं पिल्यान टाकली असेल चिरून. तेल तापलेलं आहे, त्यावर आता मोहरी टाकूया. मोहरी जवळजवळ मी पोह्याचा चमचा असतो तो अर्धा टाकलेला आहे. त्यानंतर काय एवढी मूठभर तरी असे कढीपत्ता टाकूया. त्यानंतर थोडासा गॅस बारीक करते, कारण आता मी आलं मिरची लसूणाची पेस्ट टाकणार आहे, तर असं हे होईल. तर ह्यात जवळजवळ कमी मी लसणाचे मध्यम आकाराचे 2 गड्डे घेतले होते. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला होता. त्यानंतर हिरव्या मिरच्या मी 20 ते 25 टाकलेले, कारण की हल्ली कधी हिरव्या मिरच्या अशा तिखट भेटत नाही, त्यामुळे म्हणून मी जास्त टाकलेले आहेत. पिवळ्या बटाट्याची भाजी तिखट झाल्याशिवाय कधी चवीला लागत नाही. आणि आता हे सगळं कधी आपण चांगलं तेलावर भाजून घ्यायचे. मिरचीची पेस्ट तेलामध्ये चांगली भाजली की नाही भाजीला खमंगपणा येतो. तर इथे मी उभा चिरलेला पण कांदा घेतलेला आहे आणि बारीक चिरलेला पण कांदा घेतलेला आहे, तर ते टाकायचा. 5 ते 6 कांदे घेतले होते मी मोठे. आता ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. आणि झाकण ठेवूया आणि ते चांगलं भाजून घेऊया.
कांदा भाजत आला आपला, थोडासा अजून तांबूस कलर येऊ दे. तर बघूया, लाईट गेल्यामुळे कमी अंधार दिसायला लागला. तर आपला कांदा भाजलेला आहे. आता या थोडंसं अजून मी आता चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ मगाशी पहिल्यांदा आपण टाकलेलंच आहे, आता थोडंसं आणि टाकूया. त्यानंतर हळद, काय नाही इकडे भाजी फोडणीला टाक. आणि आता हे 1 किलो बटाटा आहे, हे उकडून साल काढून चिरून घेतलेलं आहे. तर सगळं असं हे आता एकत्र करून घ्यायचं. गॅस मी मोठाच केलेला आहे, मोठ्या गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे. मी बारीक चिरलेला कांदा ह्यासाठी घातलेला आहे, कारण बारीक चिरलेला कांदा खाताना चांगला लागतोय. मोठा थोडासा पातळ चिरून टाकलेला आहे, तर ह्यासाठी की बटाट्याची भाजी दिसायला छान दिसते म्हणून लहान मोठा पातळ टाकलेला आहे. त्याला थोडीशी कणी कढई लहान पडायला लागल्या, पण ह्याच्यापेक्षा मोठी माझ्याकडे कढई नाही आहे. आणि बटाट्याची भाजी करताना असं उलातनंच वापरायचं, म्हणजे बटाटे आता आपण परता लागलोय ना, तरी असं ते गीर होत नाही, असं तुकडं बारीक बारीक होत नाही त्याचं, तशाच फोडी अशा परतल्या जातात. हो. आता ह्याच वेळी आपल्याला मीठ बघायचं आहे. मीठ आहे आता माझं तरी बरोबर, तुम्हाला जर कमी वाटलं ना तर मीठ आता ह्या स्टेपला टाकू शकताय. तर आता मी गॅस बारीक करते, मी एक झाकण ठेवते आणि चांगली दरदरीत वाफ येऊ देऊया. इकडं नीलसाठी सकाळी भाजी केली होती, ती तव्यातली काढून ठेवूया वाटीमध्ये, म्हणजे आल्यावर का नाही घेऊन जेवू. ठेवा, त्याला अशी फ्राय केलेली आवडते. बघूया आता आपली भाजीला चांगली वाफ आलेली आहे. आता सारखं काय परतायची गरज नाही. तर हे बघा, मस्त अशी 1 किलो बटाट्याची पिवळी भाजी तयार झालेली आहे. आता वरतून कोथिंबीर टाकूया.
तर ही बघा आपली 1 किलो बटाट्याची पिवळी भाजी तयार झालेली आहे. आता मी कनी गॅस बंद करते आणि झाकण न घालता अशीच कनी थोडीशी अशी खुली राहू दे, मला गार होऊ द्यायची आणि गार झाल्यानंतर आपण भरूया. चला ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.